बीड जिल्ह्यामध्ये घटना घडली एका सरपंचाची भौतरी क्रूरतेने माणूस त्या ठिकाणी शर्मेनी लाज वाटेल काळीबा फसणारी घटना ही त्या ठिकाणी घडली तिथलं सगळं समजून घेण्याच्या करता त्यांच्या विधवा पत्नीला भेटण्याच्या करता त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता त्यांचे आई वडील भाऊ भाऊसाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटण्याच्या करता मी काल तिथे निकार गेलेलो होतो त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ एकदम पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत पण चौकशी केली जाईल काही झालं तरी याबद्दलचा मास्टर माइंड जो कोणी असेल कुणी असूया त्याला सोडायचं नाही भले त्याची किती मोठी अशा पद्धतीने सभागृहाला आश्वासित केलं आजही मला काही मित्रमंडळी भेटली त्यांनाही मी सांगितलं सकाळी की असले कुठल्याही गोष्टी आपण